Raigad च्या Mahad ते Raigad मार्गावरील वाहतूक ठप्प झालेली आहे. लाडवली इथं पर्यायी मार्गावरून पाणी वाहू लागल्यामुळे 25 ते 30 गावांचा Mahad शहराशी संपर्क तुटलाय. लाडवली इथलं पुलाचं काम अर्धवट राहिल्याचा नागरिकांना फटका बसलेला आहे. Raigad च्या Mahad ते Raigad मार्गावरील वाहतूक ठप्प झालेली आहे. लाडवली इथं पर्यायी मार्गावरून पाणी वाहू लागल्यामुळे 25 ते 30 गावांचा Mahad शहराशी संपर्क तुटलाय. लाडवली इथल्या पुलाचं काम अर्धवट राहिल्याचा नागरिकांना फटका बसला. प्रफुल्ल पवार आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, आपण पाहतोय Raigad च्या Mahad ते Raigad मार्गावरची ही वाहतूक ठप्प झालेली आहे. काय सध्याचं चित्र आहे?
तीच अतिशय गंभीर बाब आहे. आता जो नदीपात्रातून पर्यायी मार्ग काढण्यात आला होता, या पर्यायी मार्गावर साधारण 2 फुटापर्यंत पाणी चढलंय आणि हे पाणी आणखी वाढत चाललंय आणि त्यामुळे Raigad च्या बाजूला असलेल्या 25 ते 30 गावं जी आहेत ती Mahad पासून दूर झालेली आहेत. Mahad शहराशी त्यांचा संपर्क तुटलेला आहे आणि हे पाणी वाढण्याची शक्यता असल्याने हा संपर्क आता किती दिवस तुटतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या रस्त्याचं काम गेली 4-5 वर्ष सुरू आहे आणि हे सुरू असताना पुलाचं काम 5-6 महिन्यांपूर्वी सुरू केलं होतं आणि हा पर्यायी मार्ग पाण्याखाली जाणार ही बाब Zee 24 तासने लक्षात आणून दिल्यानंतर देखील प्रशासनाने त्या दृष्टीनं पावलं उचलली नाहीत. नागरिकांना आश्वासन दिलं होतं, नागरिकांनी आंदोलन केलं होतं, नागरिकांना आश्वासन दिलं, परंतु हे काम जे आहे ते पावसाळ्यापूर्वी पूर्ण झालेलं नाही आणि त्यामुळे त्याचा फटका या संपूर्ण Raigad खोऱ्यातील नागरिकांना बसतोय. खरं तर पाण्याची पातळी आणखी वाढू शकते, त्यामुळे भविष्यात हा त्रास आणखी वाढण्याची शक्यता आहे.
निश्चितच भविष्यामध्ये हा त्रास आणखी वाढू नये यासाठी देखील आता प्रशासनानं लवकर खबरदारी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.